Unique story and poem ह्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या लहानपणी आपले आजी आजोबा आपल्याला ज्या काही गोष्टी सांगत होते त्या गोष्टीतून आपण चांगले गुण शिकत होतो. तर तुम्हाला अशीच मी एक कहाणी सांगणार आहे, कावळा आणि चिमणीची. चला तर ती कहाणी काय आहे ते आपण बघूया. एका घनदाट झाडीमध्ये कावळा आणि चिमणी राहत होती. चिमणी चंचल हुशार होती, तर कावळा हा अत्यंत आळशी होता. पण त्या दोघांची मैत्री मात्र घट्ट होती बरं का. दोघे रोज दूरवर फिरायला जायचे आणि फिरून आल्यानंतर ते एका झाडावरती गप्पा गोष्टी करत बसायचे. असे बरेच दिवस गेल्यानंतर चिमणीच्या मनात एक प्रश्न आला. आता आपण उन्हाळा आहे म्हणून मनसोक्त फिरू शकतो, परंतु उद्या सर्व ऋतूमध्ये आपण असं फिरू शकणार नाही. उद्या पाऊस पडेल, थंडी येईल, त्याकरता आपल्याला संरक्षणासाठी आपल्याला तर छोटंसं घर हवं आहे. ह्या विचाराने चिमणी बेचैन झाली आणि तिने हा प्रश्न कावळ्यापुढे मांडला. कावळ्याला एका फांदीवर नेऊन घराविषयी ती गप्पा करू लागली. कावळ्याला म्हणाली, आता आपण असे पाऊस पडल्यानंतर नाही फिरू शकणार, आपल्याला एक घरटं बनवायला हवं. त्यावर कावळा म्हणाला, काय चिऊताई तू घाई करतेस, आहे की अजून बरेच दिवस, बांधूया की एक दिवस घरटं आपण. तर चिमणी म्हणाली, नाही नाही, बघता बघता कधी पाऊस पडेल हे सांगता येत नाही, त्याकरता आपण घरटं हे बांधायलाच पाहिजे. कसं बसं तिनं त्या कावळ्याला तयार केलं. कावळाही तयार झाला. चला तर दोघेजण मग घरासाठी काड्या शोधण्यास गेले. कावळा तर हा आळशीच होता. त्याने काहीतरी गोळा करून कसं तरी एका दिवसात तिनं स्वतःचं घरटं उभा केलं. चिमणी मात्र कष्टाळू होती, मेहनती होती. तिने काड्या गोळा करून करून ते घरटं बनवायला लागली. घरात कावळा बसून तिला हसायचा आणि म्हणायचा, झालं की चिऊताई घर तुझं तयार, बस झाले की आता. त्यावर चिमणी म्हणायची, चिमणी म्हणाली, कावळे दादा, अजून माझं घरटं वरती मी भक्कम छप्पर तयार करणार आहे, मगच या घरट्यात मी राहणार आहे. आणि खरंच असं बघता बघता चिऊताईनी दोन तीन दिव दिवसात मजबूत घरटं तयार केलं. नुसतं घरटं तयार केलं नाही बरं का, तिने दूरवर जाऊन आपल्याला पाऊस पडल्यानंतर काही खाद्य मिळणार नाही त्याकरता तिने ते गोळा करून ठेवले, का तर आपल्याला हे पावसाळ्यात खाता यावं म्हणून. आणि दोघांचीही सुंदर घरटी तयार झाली. त्यात दोघंजणं आनंदाने राहायला लागली. आणि खरंच बघता बघता पावसाचे दिवस आले आणि एक दिवस भरपूर मोठा कडाक्याचा पाऊस पडला. कावळ्याचं घर मात्र त्या पावसात धाडकन खाली पडलं आणि ते पाण्यातून वाहूनही गेलं. चिमणी सगळा प्रकार हा आपल्या घरट्यात बसून बघत होती. चिमणीला त्या कावळ्याचं वाईट वाटलं. तिने त्याला आपल्या घरट्यात बोलावून घेतलं. कावळा थंडीने कुडकुडत होता आणि त्यात त्याला भूकही लागली होती. चिऊताईने सारे ओळखले व त्याला खाण्यास आपले साठवलेले धान्यही दिले. कावळा पोट भरून खाल्ले आणि त्याच्या सर्व काही लक्षात आले. तो म्हणाला, चिऊताई, मला खरंच तू माफ कर. तू म्हणत होतीस ते बरोबर आहे. तू कसं भक्कम घरटं बांधलंस तसं मीही घरटं बांधायला हवं होतं, नाहीतर आत्ता माझ्यावर ही परिस्थिती आली नसती. मी आळशी असल्याने ते घर कसंही बांधलं आणि ते माझं घर तुटून गेलं. असं चिमणी म्हणाली, होय होय, आता एक काम करूया, ह्या पाऊस गेल्यानंतर तू परत नवीन घरटे बांध माझ्यासारखं भक्कम. असं म्हण म्हणत कावळ्याने होय म्हटलं. तर मित्रांनो, ही कहाणी ऐकल्यानंतर आपल्या तीन गोष्टी लक्षात येतात.
ह्या कहाणीवरून या कहाणीवरून एक लक्षात येते की ह्यामध्ये चिमणी कष्टाळू आणि मेहनती हे दिसून येतं. तसेच चिमणीने भविष्यकाळातलाही विचार केलेला आहे आणि संकट काळात मित्राला तिने मदत केली. तर आपण असेच गुण ह्यातून घ्यावे. ही कहाणी आवडली असेल तर युनिक स्टोरी अँड पोएम ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.